Good evening friends, Shrirang Chavhan या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. गेल्या काही दिवसांपासून आपण स्पेलिंग मेकिंग नावाचे व्हिडिओ बनवीत आहोत. त्या सर्व प्रकारच्या व्हिडिओमध्ये साधे शब्द, एक काना असलेले शब्द, पहिली विलांटी, दुसरी विलांटी, पहिला उकार, दुसरा उकार आणि एकेरी मात्रा असणारे शब्द असे सर्व व्हिडिओ आपण बनवलेले होते. तर आज ज्या शब्दांना दोन मात्रे आहेत, ज्या शब्दांना दोन मात्रे आहेत म्हणजे दोन मात्रा आहेत, असे मराठीत असणारे शब्दांची स्पेलिंग कशी लिहावी त्यासाठी मी आपल्यास मार्गदर्शन करत आहे. लक्षात घ्या विद्यार्थी मित्र हो आणि पालक, की ज्या शब्दाला किंवा ज्या अक्षरावर दोन मात्रा असतात त्या दोन मात्रांसाठी इंग्रजीमध्ये ए आय वापरतात. ए आय लक्षात घ्या बरं का, काय वापरतात? ए आय. मग आता मी आपल्या आपल्या सर्वांसाठी काही मराठी शब्द देत आहे. ते मराठी शब्द आपण ए आयच्या मदतीने इंग्रजीत लिहिण्याचा प्रयत्न करावा. आता मी आपल्याला ए आय कसं वापरतात ते सांगितलेलं आहे, कशासाठी वापरतात हे देखील सांगितलेलं आहे. त्यासाठी मी आपणास काही शब्द देत आहे, त्या शब्दांचा आपण ए आयचा उपयोग करून त्या शब्दांची स्पेलिंग लिहिण्याचा प्रयत्न करावा. आता बघा, पहिला शब्द आहे जेन. वरती लिहिलेला आहे दोन मात्रे वापरून घेतलेले शब्द. पहिला शब्द आहे जेन, दुसरा शब्द आहे कैलास, तिसरा शब्द आहे रैना, चौथा शब्द आहे पैठण, पाचवा शब्द आहे पैनगंगा, सहावा शब्द आहे कैकई, सातवा शब्द आहे शैलेश आणि आठवा शब्द आहे नैना आणि नववा शब्द आहे वैकुंठ, दहावा शब्द आहे वैष्णवी. तर या दहा शब्दांची स्पेलिंग आपण ए आयच्या मदतीने नियमानुसार बनवू शकतो. त्याच प्रकारे इकडे बघा, एक काना दोन मात्रे वापरून घेतलेले शब्द. आता एक काना दोन मात्रे वापरून घेतलेले शब्द. आता समजा एखाद्या अक्षराला किंवा एखाद्या शब्दामधील अक्षरांना दोन मात्रा असतील, काय असतील? दोन मात्रा असतील, त्यासाठी ए यू वापरावा. काय वापरावा? ए यू, औ.
ए यू म्हणजे औ. मग त्या ए यूच्या मदतीने आपल्याला मराठीत अशी काही नावे मिळतील का की ज्या नावांची स्पेलिंग इंग्रजीमध्ये ए यूच्या मदतीने आपण लिहू शकतो? शंभर टक्के लिहू शकतो. बघा, गौरव, दुसरा शब्द आहे कौस्तुभ, तिसरा शब्द आहे सौरभ, चौथा शब्द आहे चौपाल, पाचवा शब्द आहे औरंगजेब, सहावा शब्द आहे सौरव, सातवा शब्द आहे बौद्ध, आठवा शब्द आहे मोरया, नववा शब्द आहे शौर्य आणि दहावा शब्द आहे चौधरी. तर या सर्व शब्दांची स्पेलिंग आपण ए यूच्या मदतीने लिहू शकतो. त्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. तर विद्यार्थी मित्र हो, आपल्याला जर कानासाठी, पहिल्या विलांटीसाठी, दुसऱ्या विलांटीसाठी, पहिल्या उकारासाठी, दुसऱ्या उकारासाठी, एकेरी मात्रासाठी, डबल मात्रासाठी किंवा एक काना एक मात्रासाठी असे शब्दांच्या स्पेलिंगा लिहायच्या असतील तर या सर्वांसाठी काय वापरतात, म्हणजे इनिशियल लेटर म्हणून काय वापरतात हे आपल्याला माहीत असलं पाहिजे. आणि ते जर आपल्याला माहीत असेल तर आपण कोणत्याही शब्दांची स्पेलिंग लिहू शकतो. त्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. काय केला पाहिजे? प्रयत्न केला पाहिजे. आणि आपण जर एकंदरीत प्रयत्न केला तर आपल्याला कोणतीही स्पेलिंग लिहिता येईल. त्यानंतर बघा की ज्या शब्दांच्या अक्षरांवर वरती अनुस्वार असेल, मी तुम्हाला बऱ्याच वेळा अशा प्रकारचे शब्द शिकवत असताना सांगितलेला आहे, अनुस्वार असेल तर अन्न असा जर उच्चार होत असेल, बघा लक्षात घ्या बरं का, अन अन असा उच्चार होत असेल तर ए एन वापरा आणि अम अम असा उच्चार होत असेल तर ए एम वापरा. म्हणजे न उच्चार होत असेल तर ए एन आणि म उच्चार होत असेल तर ए एम. पुन्हा सांगतो, दिलेल्या शब्दामध्ये अक्षराचा उच्चार अनुस्वराच्या मदतीने जर म सारखा होत असेल, म, त्यासाठी ए एम वापरा आणि न सारखा होत असेल तर ए एन वापरा. आता काही शब्द दिलेले आहेत बघा, संजय, संजय बघा नचा उच्चार होत आहे म्हणून ए एन येईल इथं, संजय. आकांक्षा, आकांक्षा, आकांक्षा म्हणजे नचा उच्चार होत आहे. संकेत, नचा उच्चार, संकेत, संकेत. आनंदा, संदीप, रिंग, वाळवंट, पिंपरी, अंदमान, मंजुषा, बरोबर? तर मंजुषा, तर इथं ए एन येणार, ए ए एम येणार, मंजुषा, सॉरी ए एनच येणार, मंजुषा, नचा उच्चार होते हा, लक्षात घ्या. त्यानंतर बघा, ज्या शब्दांमध्ये जोड अक्षर असतील, जोड अक्षर, बरोबर, तर या जोड अक्षरांसाठी सुद्धा आपण व्यवस्थित असे अक्षर वापरले पाहिजेत. जसं अष्ट विनायक, त्याच्यानंतर स्वामी, त्याच्यानंतर महाराष्ट्र, त्यासाठी काव्यश्री, त्यासाठी स्वप्नील, महात्मा, शक्ती, रत्नपारखी, कन्नड, स्मारक. तर या जोड शब्दांची स्पेलिंग कशी तयार करावी याच्यावर मी स्पेशल व खास व्हिडिओ बनवणार आहे. पण अनुस्वार वापरून घेतलेले शब्द, त्या शब्दांमध्ये अक्षरांचा उच्चार जर म होत असेल विद्यार्थी मित्रो तर ए एम घ्यायचा आणि न होत असेल तर ए एन घ्यायचा. तर अशा पद्धतीने आपण स्पेलिंग मेकिंग हे व्हिडिओ सगळ्या प्रकारचे पाहिलेले आहेत. आता जोड शब्दांसाठी कशा स्पेलिंगा लिहितात किंवा र वापरून घेतलेले शब्द कसे लिहितात, त्याच्यानंतर रू वापरून घेतलेले शब्द कसे लिहितात, यासाठी देखील मी आपणास गायडन्स करणार आहे किंवा तशा प्रकारचे शब्द मी आपणास बनवून दाखवणार आहे. तर आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you very much.